नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका माहितीपर व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा टॉपिक काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अत्यंत उपयुक्त अशी माहिती घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. व्हिडिओचा मुख्य टॉपिक हा आहे की R T E अंतर्गत विद्यार्थ्यांचा शाळेमध्ये मोफत प्रवेश कसा होतो, त्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात, स्टेप बाय स्टेप आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. R T E अंतर्गत पंचवीस टक्के विद्यार्थ्यांना खाजगी शाळेमध्ये मोफत प्रवेश हा मिळत असतो. त्याची अर्ज करण्याची प्रक्रिया नुकतीच सुरू झालेली असून नेमका अर्ज करताना कोणते कागदपत्रे पालकांनी अपलोड करावेत, विद्यार्थ्यांचे कागदपत्रे कोणते, हे आपण आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. स्टेप वन म्हणजे पहिल्यांदा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना शासनाच्या आर टी ईच्या वेबसाईटवर पालकांनी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. स्टेप टूमध्ये त्यामध्ये माहिती कोणती कोणती भरायची आहे, तर सर्वप्रथम मुलाचे संपूर्ण नाव, दुसरं मुलाची जन्मतारीख, पालकांची संपूर्ण माहिती आणि वार्षिक उत्पन्नाची माहिती. या स्टेप दुसरी ही माहिती ही भरायची. स्टेप तीन म्हणजे तिसऱ्यांदा काय असतं, तर त्यामध्ये कागदपत्र कोणते कोणते अपलोड करायला लागतात ते आपण आता जाणून घेऊयात. पहिलं मुलाचा जन्म दाखला, दुसरं मुलाचा आधार कार्ड, तिसरा उत्पन्न दाखला पालकांचा आणि चौथं रहिवासी दाखला आणि पाचवं पासपोर्ट आकाराचा फोटो विद्यार्थ्याचा. अशा रीतीने कागदपत्र हे अपलोड करावीच लागतात. स्टेप चौथी आहे शाळेची निवड. शाळेची निवड कशी होते? जवळच्या खाजगी शाळा ही आपल्याला निवडायची असतात आणि पत्त्यानुसार शाळांची यादी आपल्याला दिसते. त्या आपल्याला जी शाळा जवळ पडते ते शाळेच्यानुसार क्रमानुसार आपण शाळा ही निवडायची असते. स्टेप पाचवी म्हणजे अर्ज सादर करायचा. अर्ज सादर कसा करायचा, तर सर्व माहिती नीट तपासून हा अर्ज प्रक्रिया सादर करायचा आहे, तेही ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. स्टेप सहावी म्हणजे लॉटरी प्रक्रिया कशी असते, म्हणजे संगणकाद्वारे लॉटरी काढली जाते. लॉटरी काढल्यानंतर निवड झालेल्या विद्यार्थ्यांची यादी ही यादी तयार केली जाते. निवड झालेली ज्या ज्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश मिळणार आहे त्या विद्यार्थ्यांची यादी सादर केली जाते. आणि स्टेप शेवटची म्हणजे सातवी स्टेप म्हणजे कागदपत्रे तपासणी. तुमचे सर्व फॉर्म व्यवस्थित भरले गेला, संगणकाद्वारे लॉटरी लागली गेली, विद्यार्थ्यांची निवड यादीमध्ये नाव आलं, तर, तर ही शेवटची स्टेप आहे की कागदपत्रे तपासणी. म्हणजे निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी आपले कागदपत्रे घेऊन शाळेतला भेट द्यायची. ज्या विद्यार्थ्यांची निवड होईल त्या विद्यार्थ्यांनी शाळेला प्रत्यक्ष पालकांसह भेट द्यायची आहे आणि मूळ कागदपत्रे तपासणीला तिथे सादर करायचे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आपण जन्मदाखला, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला हे सर्व मूळ कागदपत्र घेऊन विद्यार्थ्याला सोबत घेऊन पालकांनी त्या शाळेमध्ये प्रत्यक्ष कागद तप कागद तपासणीसाठी हजर राहायचं आहे. ही शेवटची स्टेप होती आणि हे झाल्यानंतर तुम्हाला अधिकृतपणे मोफत त्या शाळेमध्ये तुम्ही निवडलेल्या शाळेमध्ये प्रवेश दिला जातो. तर अशा रीतीने आज आपण RTE अंतर्गत पंचवीस टक्के मोफत मुलांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश देण्याच्या अर्ज प्रणालीचा सुरुवात झालेली आहे. स्टेप बाय स्टेप नेमकी प्रक्रिया काय असते ते आपण सात स्टेपच्या अंतर्गत ही माहिती संपूर्ण जाणून घेतलेली आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना आणि पालकांनाही कोणतीही अडचण येऊ नये यासाठी हा व्हिडिओ काढण्याचा माझा मु मुख्य उद्देश होता. गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना चांगल्या शाळेमध्ये शिक्षण मिळावे या अंतर्गत हा उपक्रम खूप चांगला आहे आणि त्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लाभ मिळावा यासाठीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे की RTE अंतर्गत पंचवीस टक्के मोफत खाजगी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मिळत असतो. त्याची निवड प्रक्रिया काय असते, कागदपत्रे कोणते लागतात आणि विद्यार्थ्यांना कोणते कागदपत्रे असावे लागतात. जर कागदपत्रे काढली नसेल तर लवकरात लवकर ही कागदपत्रे काढून घ्या आणि लवकरात लवकर ही अर्ज प्रणालीला सुरुवात झालेली आहे तर तुम्ही अर्ज करा. शासनाच्या RTE वेबसाईटवर, अधिकृत वेबसाईटवर जाऊनच तुम्ही हा अर्ज आपला सादर करा, जेणेकरून तुमची टाळाटाळ होणार नाही. व्यवस्थित अर्ज भरा, माहिती अचूक भरा आणि शासनाच्या नेमून दिलेल्या वेबसाईटवरच हा अर्ज भरा. आणि अर्ज भरताना आपल्याकडे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व कागदपत्र असणं गरजेचे आहे. एकही कागदपत्र नसला तर आपल्याला अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जे कागदपत्र मूळ अपलोड करणार आहात ती मूळ कागदपत्र तुमच्याकडं असणे बंधनकारक राहील. कारण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचं नाव निवड यादीमध्ये आलं असेल तर ज्यावेळेस तुम्ही शाळेला भेट देसाल त्यावेळेस ती शाळेकडून ही कागदपत्रे माग मागितले जाऊ शकतात. त्यामुळे तुमच्याकडे हा बंच तयार असणं गरजेचं आहे. त्यामुळे अजून कोणते कागदपत्र तुमचं राहिलेले असेल तर लवकरात लवकर विद्यार्थ्यांना घेऊन ते तुम्ही कागदपत्र लवकरात लवकर काढून घ्या. जसं की उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड लहान मुलांचं लवकर निघत नाही, ते लवकरात लवकर काढून घ्या. या गोष्टी लवकरात लवकर करून घ्या. फॉर्म फॉर्मची अर्ज भरण्याची तारीख चालू झालेली आहे, अजून सुरुवात सुरू झालेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर भरून घ्या. वेळ वाया न जा जाता लवकर लवकर ही कागदपत्रे काढून लवकरात लवकर वेबसाईटवर जाऊन हे अर्ज भरा आणि आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या शाळेमध्ये प्रवेश घ्या. अशा रीतीने आज आपण RTE अंतर्गत ऑनलाईन अर्ज भरण्याच्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्याला नेमके कोणते कागदपत्र लागतील आणि शाळेची निवड कशी करायची हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अशीच विद्यार्थ्यांना माहितीपर व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील.
चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आपला चॅनल हा माहितीचा यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांसाठी अशा वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळे प्रकारचे व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यालाच फायदा म्हणून आपल्या यूट्यूबवर सबस्क्रायबरची संख्या देखील वाढत आहे. त्यामुळे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.